एका फळांच्या दुकानात डझनाला चाळीस रुपये दराने किंवा पाच रुपयाला एक केळे अशा दराने विकली जातात, तर नव्याण्णव केळी केवढ्याला मिळतील? डझन केळी, एक डझन जर केळी घेतली, दोन डझन घेतली, तीन डझन घेतली तर ती किती रुपयाला मिळतात? चाळीस रुपये डझन. एका डझनाला चाळीस रुपये म्हणजे बारा केळी चाळीस रुपयाला मिळतात. पण जर सिंगल केळी घेतली, डझन संपल्यानंतर सिंगल केळी एक दोन तीन चार पाच अशा केळी जर घेतली तर पाच रुपयाला एक केळी मिळते. म्हणजे वेगवेगळा भाव आहे, डझनाचा भाव वेगळा आहे आणि सिंगल भाव वेगळा आहे. सिंगल भाव जर म्हणलं तर बारा म्हणजे साठ रुपये डझन पडतात आणि डझन जर घेतलं तर चाळीस रुपये, सिंगल घेतली तर साठ रुपये डझन पडतात पाच रुपयाला एक म्हणल्यानंतर. तर पाहूयात आपण नव्याण्णव केळी केवढ्याला मिळतील? किती? नव्याण्णव केळी. लक्षात घ्या, नव्याण्णव केळी केवढ्याला मिळतील? तर पहा, एक डझन म्हणजे बारा केळी, एक डझन म्हणजे बारा केळी किती रुपयाला मिळतात? चाळीस रुपयाला. बारा केळींचा भाव किती? चाळीस रुपये. मग पहा नव्याण्णव मध्ये किती डझन मिळतात, किती डझन बसतात? बाराचा पाडा नव्याण्णव पर्यंत म्हणायचा. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सकम बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा आठी शहाण्णव, बारा आठ शहाण्णव, म्हणजे शहाण्णव केळ आठ डझन. आठ डझन म्हणजे शहाण्णव. लक्षात घ्या, शहाण्णव केळ किती रुपयाला मिळतील? चाळीसला आठ न गुणायचे, आठ शून्य शून्य आठ चौक बत्तीस, तीनशे वीस रुपये. आठ डझन केळी म्हणजे शहाण्णव केळीची किंमत किती झाली? तीनशे वीस रुपये. आता उरल्या किती मग? नव्याण्णव केळी घ्याय पूर्णपणे घेतले मिळ मिळणार घेतलेले येतात, तर शहाण्णव केळीचे तीनशे वीस रुपये, शहाण्णव आणि तीन नव्याण्णव म्हणजे तीन केळांचे, तीन केळे किती रुपयाला मिळतील? पाच. पाच रुपयाला एक केळ आहे, पाच गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा रुपये. पाच हे आठ डझन आणि हे तीन, आठ डझन शहाण्णव तीन नव्याण्णव केळी, नव्याण्णव केळे तीनशे वीस मध्ये पंधरा मिळवायचे म्हणजे तीनशे वीस आणि पंधरा तीनशे पस्तीस रुपयाला रुपयात मिळतील. संपलं उत्तर.